निष्कृष्ट दर्जाचं काम केलं होतं. दर्जेच नाही यांना.
ती माणसं कुठल्या जातीचे आहेत, कुठले आमदार आहेत, कोण खासदार आहेत, कोण ठेकेदार आहेत हे न बघता.
तर सध्या manoj jarange हे मराठा समाजासाठी जो आरक्षणाचा लढा उभा राहिला आहे त्याचं नेतृत्व करतायत. दुसरीकडे laxman hake यांनी ओबीसींचं आरक्षण वाचवण्यासाठी दुसरा लढा उभा केलाय. दोघांच्या मागण्या, भूमिका या एकमेकांच्या विरोधात आहेत. त्यामुळे दोघांमध्ये टीका टिप्पणी देखील अधूनमधून होत असते. दोघांचे समर्थक देखील एकमेकांवर तुटून पडतात. पण आता एका गोष्टीबाबत दोघांचं पहिल्यांदाच एकमत झाल्याचं पाहायला मिळालं. ते दोघे काय म्हणाले ते एकदा ऐका.
वादळ वाऱ्यामुळे जर पडतोय तर किती निष्कृष्ट दर्जाचं काम केलं होते. दर्जेच नाही यांना. यांना फक्त खुर्च्या पाहिजेत. आणि तो जो कोण काम करणार आहे तो कोण कॉन्ट्रॅक्टर काहीतरी असेलच ना, त्याला नेता फेता असणारच आहे त्यात. आता एखादा ते बरबाडलेला विचाराचा एखादा, त्याला खूप खायची सवय हे असणारच. यांना काय नाही, महाराजे नाही, दैवत नाही, हे काही बघत नाहीत. फक्त पैसा कशात निघल एवढंच बघतायत. यांना ना जेलात उचलून टाकलं पाहिजे सगळ्या, यांना ठेवलं नाही पाहिजे. आणि ते मी तुम्हाला प्रत्येकालाच सांगितलंय मी तसं की उद्घाटन कोणी केलं, मला वाटतं यात काय सुद्धा राजकारण करून काय उपयोग नाही. जरी मोदी साहेबांनी त्याचं उद्घाटन केलं असतं, त्यांनी उद्घाटन केलं गेले, त्यांचं काय चूक नसावी याच्यात. कारण काम करणारे हे इथले कोणतरी कॉन्ट्रॅक्टर असन, कोणतरी नेता असन किंवा सरकार असन, त्यावरती प्रचंड मोठी कारवाई करून त्याला ना जेलमध्ये टाकलं, सोडलंच नाही पाहिजे.
आणि पुतळा खरं तर राजांच्या बाबतीमध्ये, माझ्या महाराष्ट्राच्या आराध्य दैवताच्या बाबतीमध्ये अशी घटना घडू नये. त्याला जी जी माणसं जबाबदार असतील ती माणसं कुठल्या जातीचे आहेत, कुठले आमदार आहेत, कोण खासदार आहेत, कोण ठेकेदार आहेत हे न बघता त्या माणसांना योग्य ती सजा कायद्यामध्ये जी आहे ती मिळावी.
तर मालवणात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याची जी काही दुर्घटना घडली त्यावरून राज्यभरातून संताप व्यक्त केला जातोय. विरोधकांकडून सरकारला घेरण्याचा प्रयत्न सुरू झालाय. त्यात मोदींच्या हस्ते या पुतळ्याचं उद्घाटन झाल्यामुळे आयतं कोलीत विरोधकांना मिळालं आहे. या घटनेमागे जोरदार वारा हे कारण दिलं जात आहे. मात्र घाई गडबडीत केलेलं काम, त्यानंतर केलेलं दुर्लक्ष, निकृष्ट दर्जा अशा काही गोष्टी यामागे असल्याचं देखील बोललं जात आहे. त्यावरच बोलताना manoj jarange आणि laxman hake दोघांनीही या प्रकरणात दोषींवर कारवाई व्हावी अशी मागणी केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणं या घटनेवर दोघांनीही संताप व्यक्त केला. त्यामुळे या विषयावर का होईना आपण दोघांचं एकमत झाल्याची चर्चा होते. एरवी जातीपातीवरून आरक्षणावरून भांडणारे हे दोघे शिवरायांसाठी एका मतावर आलेत, हा देखील चर्चेचा विषय आहे. सरकारने या ठिकाणी पुन्हा पुतळा उभारणार अशी घोषणा केली आहे. मात्र विरोधक आता हा मुद्दा उचलून धरणार असंच दिसतंय. आता विरोधक सरकारला घेरतात का आणि काय काय घडतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच ही घटना आणि जरांगे आणि हाकेंची भूमिका याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.